का हो साहेबा चपला ढीग?
काय करायचं लोकमान्य टिळकांना काय असं माहीत नव्हतं. हे लोकमान्य टिळकांनी करण्याचा गणपती ह्या करण्याचा विषय वेगळा होता. हिंदू धर्माने एकत्र येऊन आनंदानं राहावं, आठ पंधरा दिवस आनंदात राहावं. पण त्याचा आता हे गैरवापर चालला आहे. तरी नशीब यावर्षी पोलीस प्रशासनचं महापालिकेचा आभार मानले की लवकरात लवकर मिरवणूक संपवली. काही मंडळांनी आणि नेत्यांनी सहकार्य केलं, कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं म्हणून काय जनतेला आम्ही आता ही चप्पलं बघितले नव्हं. धाबडदिंगासाठी करायसाठी गणपती हिंदू धर्म नाही आहे हो. पण हिंदू लोकांनाच अजून समजना की आपण काय करतोय आणि काय नाही. नुसतं हिंदू हिंदू म्हणायचं, पण जे पूर्वजांनी केले ते सगळं आता आपण विसरायला लागलो आणि तिसरंच करायला लागलो त्या हिंदू धर्माच्या नावावर. हे योग्य नाही आहे, चांगलं नाही आहे. आणि जोपर्यंत हिंदू धर्म सुधरत नाही तोपर्यंत काहीही उपयोग नाही. माझा हिंदू धर्म ग्रेड म्हणताना काय चालले हे? आता ही चपलं बघितले ना का हाय, आता दोन तीन ड- डंपर निघतील एवढी चपले ही. ही साधी इथल्या इथे अजून लई पुढं पर्यंत नाहीत. तरी मिरवणूक लवकर लवकर संपली. पोलीस प्रशासन असून दे, महापालिका असून दे, तालीम मंडळ असून दे, नेते मंडळी असून दे, सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे झालं, चांगलं झालं. असं प्रत्येक गोष्टीमध्ये आळा बसला पाहिजे. हां, त्यासाठी प्रत्येक हिंदू धर्मातल्या कार्यकर्त्यांना आवाज उठवला पाहिजे. एकटा Vijay Sardar बोलून काय उपयोग होत नाही, कारण खरं बोलणारा वाईट होतो. लोकांना कनी वाईट, हिंदू धर्मातलं वाईट तेवढं घ्यायचं, चांगलं घ्यायचं नाही आहे. हे आता इतर धर्मामध्ये चांगलं घेतात, वाईट बाजूला ठेवतात. आमच्या धर्मामध्ये वाईट तेवढे घेतात आणि चांगले घेतात. मी पण हिंदू आहे, मला पण अभिमान आहे माझ्या धर्माबद्दल, माझ्या जातीबद्दल. पण चाललं हे वाईट चाललं आणि ह्याला खतपाणी आम्हीच घालावं. आज मोठे मोठे लोक प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक जाती श्रीमंत लोक आहेत, पण असले धंदे करत नाही. आम्हीच देतोय, आम्हीच आणि ओरडतोय, हे चाललंय. त्यामुळं ह्याचा विचार हिंदू लोकांनी करावा इतर लोकांच्यापेक्षा. हिंदू धर्म हिंदू धर्म ग्रेट आहे, हे राखला पाहिजे असं मला वाटतं. Vijay Salokhe सदा जय हिंद, जय महाराष्ट्र. दुसऱ्याच्या नावानं बोलल्यापेक्षा मी काय करतोय, मी काय केलं आणि मी काय केले हे पहिलं. आज कुठं ना कुठे तर आपण ह्याला खत पाणी घालतो. हां, आणि चांगल्याला घाला, वाईटाला घालू नका, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे हिंदू बांधवांना.